नमस्कार, मी गीता खंडेकर. विशेष म्हणजे आज रविवार, सर्वांना सुट्टीचा दिवस, आनंदाचं वातावरण आणि आरामाचं. पण आराम सगळ्यांनाच घेता येत नाही. दिवाळीचा पिरियड आहे. आराम म्हटलं की हराम होतो, त्यामुळे आराम करणं हा हे पण चुकीचंच आहे. आज सगळ्यांचीच फराळ करण्याची गडबड चालू असेल. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे. पण दिवाळी जवळ आलेली असल्यामुळे दिवाळी विशेष आपण दिवाळीला सगळीच साफसफाई करत असतो. सगळेच साफसफाईमध्ये गुंग पण आहे. साफसफाई करत असताना घरातील केर कचरा सगळं आपण बाहेर काढतो, वेस्टेज वस्तू बाहेर काढतो. तर तशाच वेस्टेज वस्तू जशा बाहेर काढतो आपण, तसंच मनातलं वेस्टेज पण आपल्याला बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. की जे काही आपण साचून ठेवलेलं आहे, कुणाचा राग, द्वेष, लोभ, मद, मत्सर हे पण बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. आणि हे बाहेर काढत असताना आपल्याला इतकं सहजासहजी ते बाहेर निघत नाही की एक तर त्याला समजून सांगणारं कोणीतरी जवळ पाहिजे, जास्त वेळ त्याचं ब्रेन वॉश करण्यासाठी पण तशाच व्यक्ती जवळ लागतात. आणि त्याही व्यतिरिक्त जर आपण यावेळेस मेडिटेशन केलं, ध्यानधारणा केली, तर आपलं ब्रेनमधली सुद्धा घाण बाहेर निघून जाऊ शकते. की जे द्वेषाने आजकाल वातावरण बिघडत चाललेलं आहे की एकमेकाचा द्वेष पकडून एकमेकाला साथ तर द्यायचीच नाही, पण एकमेकाला विरोध कसा करायचा. सध्या सध्याच्या परिस्थितीत प्रत्येकाच्या डोक्यात तेवढंच आहे की मी याचा बदला कसा घेईन. बदल्याची भावना जी आहे ते ती बदल्याची भावना फक्त मेडिटेशननं दूर होऊ शकते. म्हणून या पिरियडमध्ये आपण जर मेडिटेशन केलं दिवाळीच्या पर्वामध्ये, तर त्या मेडिटेशनचा फायदा आपल्याला शंभर पटीने जास्त होतो. म्हणून मेडिटेशन करणं खूप आवश्यक आहे. आणि किमान दिवाळीच्या दिवशी प्रत्येकाने जेवढं आपलं वय आहे तेवढा वेळ तरी किमान तेवढे मिनिट तरी मेडिटेशन करणं गरजेचं आहे. आणि मेडिटेशन ही खूप सगळ्याच पिढींसाठी, आपण आता छोट्या मुलांचा इंट्युशनचा जसा तो कोर्स बघतो, तर मेडिटेशनमुळे ते मुलं डोळ्यावर पट्टी जरी असली तरी त्यांना समोर काय आहे ते दिसतं. म्हणून मेडिटेशन हे सर्वांसाठी खूप आवश्यक आहे. आणि या काळामध्ये थोडंसं प्रयत्न करून सर्वांनीच मेडिटेशनला भर द्यावा आणि स्वतःचं ब्रेन वॉश करून जसं परिसर स्वच्छ केला तसं स्वतःचं मेंदू पण स्वच्छ करून भावना चांगली करणं खूप गरजेचे आहे. धन्यवाद.